आता आषाढ महिना सुरू झाला आणि नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या रेसिपी सुरू झाल्या. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. मी आज आपल्यासाठी chicken Koliwada घेऊन आली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तीनशे ग्राम इतकं बोनलेस चिकन मी या ठिकाणी घेतलं आहे. आल्या लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि एक लिंबू घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ देखील लागणार आहे. आल्या लसणाची पेस्ट यामध्ये टाकायची आणि त्यानंतर एक अर्ध लिंबू या चिकनमध्ये मी घालणार आहे. त्यानंतर मीठ या ठिकाणी टाकायचे आहे आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे आणि साधारणपणे एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण हे सगळं झाकून ठेवणार आहोत. त्यातून चिकनची जी इनप्युरिटी आहे ती इनप्युरिटी या ठिकाणी निघणार आहे. पंधरा वीस मिनिटानंतर हे जे चिकन आहे ते चिकन व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे की मिठामुळे जे पाणी तयार झालं आहे ते सगळं पाणी या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता पाणी काढून घेतल्यानंतर मोकळं सड सळसळीत असं चिकन हे तयार होतं. त्यामध्ये धण्याची पूड दोन चमचे, तिखट आपल्या आवडीनुसार आपण टाकायचं आहे, पण शक्यतो कमीच तिखट टाकावं. एक अर्धा चमचा मी लाल तिखट आणि अर्धा चमचा काळा मसाला या ठिकाणी मी टाकलेला आहे. त्यानंतर मिरेपूड या ठिकाणी अर्धा चमचा टाकलेली आहे. आवडीनुसार आपण या चाट चाट मसाला देखील टाकू शकतो. पूर्णतः ऑप्शनल आहे. आपल्याला आवडत असेल तर चाट मसाला टाकावा, नाही तर नाही टाकला तरी चालेल. आणि या ठिकाणी थोडासा मी चिकन मसाला देखील टाकलेला आहे. या सगळ्या गोष्टी मसाल्याला मसाला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. सुंदर असं त्याला टॉस करायचं आहे आणि किंवा तुम्ही हाताने सुद्धा त्याला घोळू शकतात आणि लावू शकतात. थोडंसं तेल मॅरिनेशनसाठी या ठिकाणी टाकायचं आहे आणि मी काश्मीरी लाल मिर्च पावडर या टाक या ठिकाणी टाकलेली आहे. त्यामुळे आपल्या चिकन कोळीवाड्याला कलर अतिशय सुंदर येईल. आपण बघू शकतो की आता चिकन कोळीवाडाचं मॅरिनेशन झालेलं आहे. पंधरा मिनटं मी आणखी झाकून ठेवलं होतं. आता एक ते दीड चमचा तांदळाचं पीठ आणि एक ते दीड चमचा मी कॉर्नफ्लॉवर हे घेतलेलं आहे.
ते व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आहे. आपल्याला हवं वाटल्यास थोडासा पाणी टाकायचं आहे, नाही वाटलं तर नाही टाकलं तरी चालेल. दुसऱ्या बाजूला मी कढईत तेल तापत ठेवले होतं. मीडियम टू हाय फ्लेमवरच, मीडियमच साधारणपणे मीडियम फ्लेमवरच आपण हे चिकन तळणार आहोत. तेल व्यवस्थित तापलं गेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये चिकन टाकलं आहे. एका वेळी खूप चिकन टाकायचं नाही आहे की तेलाचं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर एकदम डाऊन होईल आणि आपले जे चिकन आहे ते व्यवस्थित तळलं जाणार नाही. म्हणून एका बॅचमध्ये थोडे थोडेसे पीस टाकायचे आहे आणि साधारणपणे दहा ते बारा मिनिटांमध्ये chicken Koliwada हा तयार होतो. खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि सुंदर आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.